झालंय सई?
छान आहे तर तिखट. माझ्यापेक्षा कमी नाही मावशी. हॅशटॅग मावशी.
4:15 वाजलेले आहेत. आपल्या दिवसाचे शक्यतो एक 3 भाग होतात. आपलं सकाळचं रुटीन वेगळं असतं, दुपारचं वेगळं आणि तिथून पुढे 4 वाजताच्या पुढे ज्याला आपण संध्याकाळ असं म्हणतो तर संध्याकाळचं वेगळं. तर तशाच पद्धतीनं दिवसभराचं रुटीन किंवा सकाळचं रुटीन मी बऱ्याच वेळा तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आज म्हणलं चला संध्याकाळची आमची कामं कशा पद्धतीची असतात किंवा आम्ही काय काय करतो हे तुमच्याबरोबर शेअर करूयात.
त्याच्या काकाचा फोन आलता, म्हणजे आमच्या सासऱ्याने लई भारी काम लावले तुम्ही,
काकांचा?
शेंगा.
कोणाचं?
तुमच्या दाजींचा
होय, काय म्हणून?
तुम्ही लई भारी काम लावले सासऱ्यांना सासूबाईला.
शेंगा.
म्हणलं हालायचेच नाही आता,
शेंगा.
मग काय पप्पांचं दुकान नानांनीच निम्म अर्ध काय
शेंगा.
सेटल करून दिलं.
सेटल करून दिले.
म्हणजे हालायचेच नाही त्यांना आता.
शेंगा.
कधी आलता फोन?
सकाळी 10 वाजता दुकान आलता.
शेंगा खायचं चांगलं असतं.
होय.
कोल्डच खाऊ, कोल्डच खाऊ.
रानू, तू का जाऊन उभा राहिलाय कडेवर?
मला खायचंय आंबा.
होय, आंबा कुठून आणला?
आंबा कैऱ्या.
काय बघतोय?
ए हॅशटॅग मावशी म्हण की.
रानू कसा?
हॅशटॅग मावशी म्हणतो कसं रे?
माझ्यापेक्षा कमी नाही मावशी. हॅशटॅग मावशी.
मला
तुझ्यापेक्षा कमी नाही.
माझ्यापेक्षा कमी नाही मावशी, हॅशटॅग मावशी.
मामा काय मावशी, मावशी काय मामापेक्षा कमी नाही.
मावशी.
हॅशटॅग मावशी.
होय. आज आहे ना आमचं स्पेशल असं करायचं ते. सईचा उद्या सॅटरडे ना, तर आजच स्पेशल. सई उद्या नाही बरं का ग? हा, उद्या स्पेशल नाही मिळणार आज खाल्ल्यावर.
काय?
आज आम्ही काय करणार आहोत माहितीये का? काय करणार आहे राधिका? <laughs> आज आम्ही करणार आहोत समोसा चाट. तर
ते कसं करणार आहे आम्ही ना तुम्हाला मी थोड्या वेळानं सांगणार आहे बरं का.
<laughs> आजची रेसिपी मेड बाय राधा.
डायरेक्ट खायला लागलेले.
नाही, टेल बाय राधा.
नाही नाही, पण डायरेक्ट खायला लागलेले.
तर समोसा चाट करायचा, तर त्याच्यासाठी आहे ना मी पांढरा वाटाणा कालच खरं तर भिजत ठेवला होता आणि मग आता घरी गेल्यानंतर सगळी त्याची तयारी करायची. आणि प्लस आमच्यात असं काही केलं ना तरी आई, नाना, आमचे भाऊजी, हा हा छान दिसते.
मम्मा. हा.
<laughs> तर ह्या सगळ्यांना आहे ना म्हणजे हे असं नाही जास्त असं म्हणजे पोट भरून वगैरे तसं काही नाही जमत. चपाती भाजी भाकरी असं रोजचं लागतं. आणि खरं सांगायचं म्हणजे ना आम्ही रेग्युलर चालायला जात नाही. जेव्हा असं वाटतं
ते खरं सांगायचं कसं आहे माहिती आहे का, आता ते कॅलरीज काय जळल्या, आता पुढचं काय कॅलरीज परत आल्या पाहिजे.
तर आम्ही रेग्युलर चालायला जात नाही, रेग्युलर चालायला जात नाही, पण आपलं असंच कधी वाटलं तर जातो.
कोल्ड खातो, कोल्ड.
कामाच्या ह्याच्यावरती आमचं डिपेंड असतं. असं एक मिनिट थांब. तर मग आता आलोय, आता कामाला लागायचंय. तर जसं की मी म्हटलेलं की आम्हाला करायचा आहे समोसा चाट, तर त्यासाठी इथं हा पांढरा वाटाणा भिजत घातलेला होता. तर आता यातला निम्मा आहे ना मी उद्या टिफिनसाठी सईला ठेवेल, सुक्का वगैरे करून देईल. आणि थोडासा यात टाकून घेते.
बस.
हा अगोदरच मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता याच्या कुकरला आपल्याला एकदम मऊसूद असा हा शिजवून घ्यायचा आहे ना, तर एक 6 ते 7 शिट्ट्या काढेल. आई आणि नाना आहेत ना, आज हिंगणीला गेल्या होत्या. हिंगणी आईंचं माहेर आहे आणि तिकडं गेलत्या आई. तर तिकडून आईंनी अर्थातच आता त्यांच्या माहेरावरून <laughs> पिशवी गच्च भरून आणली त्यांनी.
रानमेवा.
रानमेवा आणलेला, शेंगा ओल्या आणि ही जांभळं. राधिकाला नानांनी सांगितलं होतं की त्या पिशवीतनं जांभळं वेगळी कर. राधिका शेंगा बघा खाली.
हे काही नाही.
राधिका शेंगा खात बसली माहितीये का.
तयार होत नाही तोवर संपतोय का ना? आहे ना रानू, आवडलं का? छान आहे का?
आम्ही चपाती भाजी खातोय.
चपाती भाजी, समोशाला चपाती भाजी केलं का? आणि चपाती भाजीला समजायचं समोसा आहे ना?
इथं आहे बटाटा आणि चपाती.
समोसा चाटमधला सगळ्यात बेस्ट पार्ट कुठला असेल ना, तर तो म्हणजे याचा रगडा. तर रगडा छान झाला ना तर मग छान असा तो समोसा चाट लागतो. तर इथं काय केलं माहिती आहे का, मी चटणी तयार करते. तर त्यासाठी एक चांगली वाटीभर चिंच घेतली होती, पाण्यात भिजत ठेवली आणि त्याचा अशा पद्धतीनं पल्प काढून घेतलेला, गाळणीनं गाळून घेतलेला आहे. आणि जेवढी चिंच घेतली ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. आपल्याला हे कधीपर्यंत असं उकळवून घ्यायचंय माहितीये का, तुम्हाला दिसतंय का हलकी?
संपेपर्यंत.
<laughs> नाही नाही, असं बघा ना, सुरुवातीला कशा पद्धतीचा याचा कलर होता आणि आता हलका असा शाईन करतोय, थोडासा डार्क झालाय का. याला मग आणखीन थोडासा डार्क होऊ द्यायचं. आणि यामध्ये आपण बेसिक मसाले टाकतोय चटणीचे, ज्यामध्ये साधं मीठ आणि सेंदेव मीठ आहे, चाट मसाला आणि ही घरगुती लाल चटणी. लाल चटणीच्या ऐवजी तुम्ही बेडगी मिरची पण वापरू शकता, जेणेकरून रंग पण येतो. तर अगदी थोडे थोडे म्हणजे पाव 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 चमचा. तर मग आता हे हलवून घ्यायचं आणि आणखीन म्हणजे तुम्हाला जितकी घट्टसर हवी आहे ना तितकी होईपर्यंत याला उकळवून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. समोस्यामध्ये पण बटाटा आहे आणि यामध्ये पण बटाटा, मग म्हणलं सगळा बटाटा बटाटा नको, थोडंसं नाही का, आधीच तर आम्ही कमी जाड आहेत का <laughs> म्हणून म्हणजे बटाट्याचे सगळे पदार्थ आवडतात बरं का, पण तरीही जिथे जिथे शक्य आहे तिथे थोडासा टाळायचा. म्हणजे आता समोस्यात नंतर आहेच, मग त्यामुळे म्हटलं इथं नको रे बाबा. रगडा करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर एकदम बारीक असा चिरलेला लसूण आणि यामध्ये आपण थोडासा कांदा टाकतोय. यातलाच निम्मा कांदा आहे ना मी परत सर्विंगच्या वेळेस वापरणार आहे. एक छोट्या आकाराचा कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा परततोय तोपर्यंत मी टोमॅटोची पेस्ट करून घेते. आणि इथं तुम्ही बघू शकता चटणीचा गॅस बंद केलेला आहे. छान अशी ही चटणी तयार झाली आणि जशी जशी थंड होईल ना तशी आणखीन थोडीशी दाटसर होते. आपला रगडा तयार होतोय तोपर्यंत मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडणारे कोणतेही 5 चाटचे प्रकार, कारण की हा प्रकार असा आहे ना की प्रत्येकाला आवडतोच आणि पाणीपुरी तर कॉमनली सगळ्यांचीच राहणार आहे. तर पटापट कमेंट करा आणि मलाही कळू द्या तुम्हाला नक्की आवडतं तरी काय. कांदा परतल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो पेस्ट करून घेतली आहे, तुम्ही एकदम बारीक चिरून देखील टाकू शकता.
आता यामध्ये आपण काही मसाले टाकतो. मध्ये हळद सोडून बाकी हे जे चार पदार्थ आहेत ना ते सगळे तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. ही आहे लाल चटणी, हा आहे सोलापुरी काळा मसाला, सोबतच हा कांदा लसूण मसाला आणि ही स्पेशल अशी धना पावडर, यासोबतच आपला गरम मसाला सुद्धा आहे. सगळ्या प्रकारचे मसाले आत्ता म्हणजे पावसाळ्यामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि तेही स्पेशली डंक्यावरती तयार केलेले. पावसाळा असून सुद्धा आपण मशीनवरती मसाले तयार करत नाही. तर मसाले ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला पटकन हाय करा आणि आपले मसाले ऑर्डर करा. हळद घेतली पाव चमचा, लाल चटणी तुमच्या चवीनुसार घ्यायची आहे, धना पावडर हा चमचा 1.5 चमचा घेतलेली आहे आणि सोबतच जसं की मी मगाशी म्हटलं होतं स्पेशल असा आपला गरम मसाला तो देखील टाकून घेते. पाणी ओतून घेते थोडंसं. आणि अशा पद्धतीनं. आणि हा आपला रगडा, याला बऱ्यापैकी मी छान असं उकळून घेतलंय बरं का. तर तुम्ही बघू शकता असा दाटसर झालेला आहे. असं काही नाही आहे की बटाटा टाकला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, मी माझ्या चॉईसनी यामध्ये टाकलेला नाही आहे.
सई दीदी काय वाटतंय?
खावंसं वाटतंय. यावरती ही आपण तयार केलेली चटणी छान अशा पद्धतीनं, थोडीशी जास्त बरं का, चटपटीत छान वाटतं ना. पुदिन्याची चटणीचं काय झालं माहिती आहे का, काल बुधवारी बाजारामध्ये पुदिना होता पण तेव्हा घेतला नाही आणि आत्ता ज्यांनी विकायला बसल्या होत्या ना त्यांच्याकडे गेलो तर मग आत्ता म्हटलं त्या नाही आहे <laughs> असं झालं, तर त्याच्यामुळे चटणी कॅन्सल करावी लागली. बारीक असा चिरलेला कांदा, टोमॅटो, हे असे शक्यतो बारीक चिरायचे म्हणजे खाताना मग दाताखाली वगैरे येत नाहीत आणि लहान मुलं मग अशी निवडानिवडी करत नाहीत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत पण होते घरामध्ये तर त्याच्यामुळे मी वापरते. याच्या जागी तुम्ही जे तिखट असतात ना ते सुद्धा वापरू शकता. तुमच्या चॉईसनी आम्ही अशी खारी बुंदी देखील टाकतो, छान लागतं. कोथिंबीर कसं परफेक्ट दिसतीये ना आणि <laughs> बघताच तोंडाला पाणी सुटतंय. चला यावरती मी थोडासा चाट मसाला भुरभुरतीये. कोणाला द्यायचं टेस्टला?
मला.
ये इकडं. <laughs> कसं झालंय सई?
छान आहे तर तिखट.
मस्त.
आहे तिखट पण आहे ना. मला ना मम्माने मोठा घास दिला आणि स्वतःने एवढं एवढं.
<laughs> छान मस्त चटपटीत असा फ्लेवर आलेला आहे.